तारखेला होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं माझ्या प्रचारासाठी आज या प्रचार सभेला उपस्थित जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष, आम्हा सर्वांचे नेते आदरणीय आबासाहेब गोसाळे, या विधानसभेचे समन्वयक सचिनजी वहाळकर, या तालुक्याचे माजी सभापती प्रकाशजी रसाळ, प्रकाशजी शिंदे, अली मियाजी काजी, ग्रामपंचायत सदस्य अविनाशजी सावंत, रश्मिताई भाटकर, श्रीकांतजी फगरे, प्रवीणजी, किरणजी भाटकर, अविनाशजी पाटणकर, मुन्ना गोसाळे, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय मान्यवर आणि मोठ्या संख्येनं उपस्थित आंबेशेतवासीय बंधू आणि भगिनी. माझं भाषण सुरू झाल्यानंतर फटाके देखील सुरू झालेले आहेत. 23 तारखेला सकाळी 11 वाजल्यानंतर असेच फटाके फुटतील याची देखील मला पूर्ण खात्री आहे. पण आबा, मी मनापासून आपल्याला धन्यवाद देतो. गेली कित्येक वर्षाची माझी इच्छा होती, 25 वर्षापासूनची माझी इच्छा होती कधीतरी आंबेशेतमध्ये येऊन प्रचाराची सभा घ्यावी, पण 25 वर्षात आबाने ती मला कधी घ्यायला दिली नाही. ती यावेळी घ्यायला दिली, त्याबद्दल त्यांचे आभार मानतो, त्यांना मनापासून धन्यवाद देतो. आणि आबा, ज्या ताकदीनं तुम्ही आशीर्वाद देण्यासाठी मला शिवसेना पक्षामध्ये आलेला आहे, तुमच्यावर अन्याय होणार नाही किंवा तुमच्या सहकार्यावर अन्याय होणार नाही, हा देखील शब्द आंबे शेतामध्ये येऊनच मी तुम्हाला देतो आणि त्याची खात्री देखील देतो. आज आमचे अविनाशजी पाटणकर आहेत, त्यांनी देखील सांगितलं की आंबे शेतातलं 90% मतदान हे तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मागे राहणार आहे. मला फक्त विनंती एवढीच करायची आहे की 90% कशाला, 100% जाणार ना, तेवढी ताकद तुमच्या सगळ्यांमध्ये आहे. जे व्यासपीठावर बसलेली सगळी मंडळी आहे त्यांच्यामध्ये 100% मतदान करायची ताकद आहे आणि ती धनुष्यबाणाला आपण करावी एवढीच विनंती करण्यासाठी इथं आलो. कारण या नाचणे गावाला धनुष्यबाण नवीन नाही, बाकी सगळ्या निशाण्या नवीन आहेत, पण धनुष्यबाण नवीन नाही. 2004 ला आबा ज्यावेळी मी शिवसेनेमध्ये आलो तेव्हा मी आयात केलेला उमेदवार नव्हतो. शिवसेना त्यावेळी पहिल्यांदा लढत होती. शिवसेनेकडे उमेदवारी मागत असताना मी पहिल्यांदा शिवसेनेतनं लढणार होतो आणि या रत्नागिरीच्या इतिहासामध्ये शिवसेनेला धनुष्यबाण निशाणीवर पहिल्यांदा तिकीट दिलेलं होतं.
आणि तो धनुष्यबाण घेऊन मी लढलो, निवडून देखील आलो आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं. 2019ला तोच धनुष्यबाण घेऊन लढलो, पुन्हा एकदा निवडून आलो आणि आज तुमच्या सगळ्यांच्या कृपेनं तोच धनुष्यबाण माझ्याकडे आहे. आणि ज्यांना बाळासाहेबांची शिवसेना कळली नाही त्यांच्याकडे दुसरं चिन्ह आहे, पण बाळासाहेबांच्या शिवसेनेचं धनुष्यबाण हे चिन्ह Uday Samant घेऊनच 2024 ला पुन्हा एकदा निवडणुकीला सामोरं जातो. आणि मला आठवतं की शिवसेनेचा प्रत्येक नेता कोकणातला असं सांगतो, हे नाचणेवासियांना, आंबेशेतवासियांना कदाचित माहीत असेल की नाही मला माहित नाही. आबा बहुतेक फटाके 23 तारखेपर्यंत वाजत राहणार की काय कळत नाही. नाचणे गावची एक खासियत तुम्हाला माहित आहे की नाही मला माहित नाही. या कोकणामध्ये वंदनीय बाळासाहेबांच्या शिवसेनेची पहिली ग्रामपंचायत जर कोकणामध्ये कुठची निवडून आली असेल तर ती नाचणे आंबेशेत निवडून आली. एवढी ताकद तुम्ही वंदनीय बाळासाहेबांच्या मागे उभी केली होती. आणि तोच वंदनीय बाळासाहेबांचा विचार घेऊन माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही मार्गक्रमण करतोय आणि त्या धनुष्यबाणाला आपण मतदान करावं ही माझी आपल्या सगळ्यांची विनंती आहे. धनुष्यबाण आणि कमळ या दोघांची युती होती. हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेबांची इच्छा होती की कायमस्वरूपी ही युती टिकावी, काँग्रेस बरोबर शिवसेना कधीच जाऊ नये हे वंदनीय बाळासाहेबांचं मत होतं. आम्ही 2019ला वंदनीय बाळासाहेबांचा आणि नरेंद्र मोदी साहेबांचा फोटो टाकून निवडणूक लढवली. आपल्या सगळ्यांच्या कृपेने 90,000 मतांनी मी निवडून आलो. आबा, तुमचं देखील त्याच्यामध्ये योगदान होतं, प्रकाश रसाळांचं देखील योगदान होतं, सचिनजी वहाळकरांचं देखील योगदान होतं, शिवसेना भाजपच्या सगळ्याच पदाधिकाऱ्यांचं योगदान होतं. आज मी गुहागरमध्ये पहिल्यांदा सांगितलं, माननीय मुख्यमंत्र्यांसोबत मी सभेला उपस्थित होतो. आजपर्यंत महाराष्ट्राला माहिती नव्हतं, ते मी आज महाराष्ट्राला सांगितलं. ती निवडणूक झाल्यानंतर आम्हाला सगळ्या आमदारांना एकत्र बसून पूर्वीच्या पक्षप्रमुखांनी सांगितलं की एकनाथ शिंदे साहेब राज्याचे मुख्यमंत्री होतील आणि भाजपाचा उपमुख्यमंत्री होईल. आम्ही सगळे आनंदित झालो. त्यांनी आम्हाला भाषणात सांगितलं की वंदनीय बाळासाहेबांचं स्वप्न होतं की एका सर्वसामान्य शिवसैनिकाला राज्याचं मुख्यमंत्री करायचं. आम्ही सगळ्यांनी होकार दिला आणि 15 दिवसानंतर काय जादू झाली मला माहित नाही, आपला धनुष्यबाण काँग्रेसच्या खांद्याला गेला, काँग्रेस बरोबर आमची युती झाली आणि उबाठाचे पक्षप्रमुख राज्याचे मुख्यमंत्री झाले. पण आबा, मनाचा मोठेपणा कसा लागतो हे एकनाथ शिंदे साहेबांकडनं शिकलं पाहिजे.
मुख्यमंत्री 15 दिवसापूर्वी तुला करतो म्हणून सांगितलं आणि 15 दिवसानंतर ज्यावेळी माणूस मुख्यमंत्री होत नाही त्यावेळी त्याच्या मनावर आणि त्याच्या कुटुंबावर काय बेततं हे एकनाथ शिंदे साहेबच सांगू शकतात. तरी देखील मोठ्या मनानं आम्हाला सगळ्यांना एकत्र करून आम्ही उबाठाचे मुख्यमंत्री केले. आणि त्याच्यानंतर आम्ही सातत्यानं विनंती करत होतो की आपण काँग्रेस बरोबर जाऊया नको, आपण भाजपा बरोबर, ज्या भाजपानं आपल्याला आयुष्यभराची साथ दिली त्या भाजप बरोबर आपण युती करावं असं अनेक वेळा सांगून त्याच्यानंतर करोना आला. करोनामध्ये आम्हाला काही करता आलं नाही. करोना थोडा संपत आल्यानंतर एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही उठाव केला. मी देखील त्याच्यामध्ये सामील झालो आणि खऱ्या अर्थानं ज्यांच्या बरोबर निवडणूक लढलो त्या भाजपाबरोबर जाऊन सरकार स्थापन केलं. आणि खऱ्या अर्थानं वंदनीय बाळासाहेबांचे जे स्वप्न होतं की सर्वसामान्य शिवसैनिक हा राज्याचा मुख्यमंत्री झाला पाहिजे, तसा रिक्षा चालवणारा एक सर्वसामान्य माणूस राज्याचा मुख्यमंत्री झाला एकनाथ शिंदे साहेबांच्या रूपानं, त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. हे मी आंबे शेतातच का सांगतो याला कारण आहे. मी ज्यावेळी गेलो तेव्हा आबा चिडले होते. आबा म्हणले नाही, आम्ही शिवसेनेबरोबर आहोत, आम्ही पूर्वीच्या शिवसेनेतच राहणार. पण आबा ज्या सर्वसामान्य रिक्षा चालकावर त्यांनी जी परिस्थिती आणली होती ती राजकीय दुश्मनावर देखील आणू नये असं व्यासपीठावर बसून पक्षप्रमुखांनी सांगितलं होतं की माझ्या बाजूला बसणारा गद्दार हा स्वतःचा आईचं दूध विकणारा माणूस आहे, अशा पद्धतीचे घाणेरडे शब्दप्रयोग एकनाथ शिंदे साहेबांच्या बाबतीत झालेले होते आणि म्हणूनच हा आम्ही निर्णय घेतला. परंतु एकनाथ शिंदे साहेबांनी काय वाईट केलं? मला जे सिंधुदुर्गचं पालकमंत्री केलं होतं नारायण राणेंबरोबर भांडायला, ते माझं पालकमंत्रीपद काढलं आणि तुमच्या हक्काचा म्हणून रत्नागिरीचा मला पालकमंत्री केला. त्याच्यामध्ये शिंदे साहेबांनी काय चूक केली? त्याच्यामुळे सचिनजींनी सांगितलेलं इंजिनिअरिंग कॉलेज झालं, त्याच्यामुळेच मेडिकल कॉलेज झालं, त्याच्यामुळेच स्किल सेंटर झालं, त्याच्यामुळे संस्कृत विद्यापीठाचं उपकेंद्र झालं. आणि मला सांगताना आनंद आहे की त्या संस्कृत विद्यापीठाच्या उपकेंद्रामध्ये आंबे शेतातलीच एक व्यक्ती काम करते, नोकरी करते, हे देखील मला सांगितलं पाहिजे. हे नोकरी देण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी केलं. सर्वसामान्य माणूस विमानाने गेला पाहिजे मुंबईला म्हणून 100 कोटी रुपये टर्मिनल बिल्डिंगला मंजूर केले. आणि मी तुम्हाला खात्रीलायक सांगतो की पुढच्या वर्षी माझ्या आंबे शेतातली सर्वसामान्य महिला देखील 1500 रुपयामध्ये विमानानं मुंबईला जाऊ शकते. एवढ्या चांगल्या पद्धतीचं विमान आम्ही विमानतळ तयार केलंय. पण तुम्ही काय केलं? परवा तुम्ही आला आणि आम्हाला शिव्या घालून गेला. पण किती शिव्या घालायच्या? मी त्यांना सांगितलं जेवढ्या मला तुम्ही शिव्या घालाल तेवढं माझं मताधिक्य वाढेल. आणि तुम्हाला आश्चर्यकारकरित्या सांगतो, त्या दिवसानंतर मी तालुक्याच्या जिल्हा परिषद गटनिहाय मेळावे घेतोय.
2 दिवसापूर्वी वाटतचा मेळावा झाला, 5,000 लोक उपस्थित होते. त्याच्यानंतर कोतवड्याचा मेळावा झाला, 4,000 ते 4,500 लोक उपस्थित होते. आज अलिमिया काजी साहेब तुम्ही साक्षीदार आहात. आज पावसचा मेळावा झाला, 4,000च्या खाली लोक उपस्थित नव्हती. हा बदला माझ्यासाठी मतदार घेत आहेत आणि मतदार धनुष्यबाणासमोर बटन दाबणार आहेत. आणि म्हणून कधी कधी मला आश्चर्य वाटतं की पक्षाच्या प्रमुखांनी किती वाईट भाषा वापरावी हे अख्ख्या महाराष्ट्रानं परवा कॉर्नर सभेच्या निमित्तानं बघितलं. देवेंद्रजींना शिव्या घातल्या, नारायणराव राणेंना शिव्या घातल्या, मला शिव्या घातल्या, पण शिव्या घालून त्याचं आउटपुट काय? आबा, आपण सगळे एकत्र असताना या सगळ्यांची सभा आपण 25-25 हजाराची घ्यायचो, 30-30 हजाराची घ्यायचो, परंतु दुर्दैवानं परवाची कॉर्नर सभा फक्त 2,000 लोकांची झाली. आज आंबेशेतच्या बैठकीला जेवढी लोक उपस्थित आहेत तेवढी देखील त्या सभेला नव्हती. हे तुमचं कर्तृत्व शिल्लक राहिलेलं आहे आणि तुम्ही आयात केलेला उमेदवार दिलेला आहात. का शिवसेनेनं ताकद दिलेले, शिवसेनेनं तयार केलेले उमेदवार नव्हते? उदय भानूंसारखा 45 वर्ष शिवसेनेसारखा झटणारा माणूस, त्याला तुम्ही खड्यासारख्या बाजूला काढलं आणि खऱ्या अर्थानं शिवसेना संपवण्याचं काम या सगळ्या लोकांनी मिळून केलं. आणि ते उबाठाचे उमेदवार आज मला सल्ला देत आहेत निष्ठेचा. ते मला सांगतायत की निष्ठेनं कसं वागायचं. त्यांना एकच तुमच्या साक्षीनं सांगतो, त्यांना पडायची सवय आहे आणि मला जिंकायची सवय आहे. आबा, बरोबर आहे ना? 2004 ला तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं त्यांना घरी पाठवलं, 2009 ला तुमच्या आशीर्वादानं घरी पाठवलं, 2014 ला घरी पाठवलं. मध्ये एका निवडणुकीला माझ्या हातनं फक्त सुटले होते. पुन्हा एकदा यावेळी तुमच्या आशीर्वादानं 1.25 लाख मताधिक्यानं त्यांना घरी पाठवल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. फक्त तुमच्या आशीर्वादाची गरज आहे. किती जातीय राजकारण करायचं, किती धर्माधर्मामध्ये भेद निर्माण करायचा. मला शेवटी सांगावं लागलं दुर्दैवानं, माझ्या बाबतीमध्ये ज्या पद्धतीनं घाणेरडं राजकारण केलं गेलं, मला सांगावं लागलं, अरे बाबांनो, माझे आई वडील देखील हिंदू आहेत. बरोबर ना अली काजी साहेब? ज्या पद्धतीनं राजकारण झालं, कोकण नगर मधली रॅली निघाली, तिथं काय झालं, Uday Samant त्याला जबाबदार आहे. तिथं काहीतरी MIDC 2 महिन्यापूर्वी गाईच्या वासराचं मुंडकं सापडलं, Uday Samant त्याला जबाबदार आहे. पण त्याच्यानंतर तुमच्या लक्षात आलं असेल की हे षडयंत्र कोण आखत होतं. ज्यांना भाजपमध्ये जाऊन राहून निवडणूक लढवायची नव्हती, ज्याला भाजपला दाणेला द्यायचं होतं, अशाच भाजपच्या नेत्यानं उबाठामध्ये जाऊन उमेदवारी स्वीकारली आणि 5 दिवसापूर्वी ते मिरकरवाड्यामध्ये जाऊन सांगतात की त्या कोकण नगरच्या प्रकरणामध्ये Uday Samant हिंदू धर्माला पाठीशी घातलं म्हणून त्याचा बदला मुसलमानांनी काढला पाहिजे. आणि अभ्युदयनगरला आल्यानंतर सांगतात की मुसलमानांना पाठीशी घालण्याचं काम Uday Samant केलंय म्हणून हिंदू धर्मानं त्याच्या हात धुवून मागं लागलं पाहिजे. अरे कसलं राजकारण!
माझं म्हणणं जर निवडून यायचं असेल तर तुम्ही काय विकास कामं केली आणि मी काय विकास कामं केली, जे इथे पाटणकरांनी सांगितलं, एकही आंबेशेतातलं काम विकासाचं शिल्लक ठेवणार नाही. विकास कामं दिलीच, पण तुमच्या आशीर्वादानं पुन्हा एकदा 5 वर्ष सत्तेमध्ये आल्यानंतर, आमदार झाल्यानंतर, आबा 1 वर्षानंतर तुम्ही मला सांगाल की आता भविष्याच्या राजकारणामध्ये Uday Samant तुला आंबेशेतमध्ये यायची गरज नाही, आम्ही एक गठ्ठा सगळ्या मतदान तुझ्या पक्षाच्या आणि तुझ्या मागं उभं करू, ही सांगण्याची संधी मी तुम्हाला उपलब्ध करून देईन. आणि म्हणून अशा उमेदवाराच्या मागे आपण उभं राहिलं पाहिजे. मला एक कळत नाही, अनेक मित्रत्वाचे असलेले लोक माझ्या विरोधात फिरतात, का फिरतात मला कळत नाही. त्यांचं मी कधी वाईट केलं नाही, त्यांना ताकद द्यायचा कायम प्रयत्न केला, त्यांची आर्थिक उन्नती करण्याचा मी प्रयत्न केला, पण ही सगळी लोक एका आयात उमेदवारासाठी खऱ्या वंदनीय शिवसेनेच्या धनुष्यबाणाच्या विरोधामध्ये काम करतात, हे तुमचं आणि माझं दुर्दैव आहे. अरे हा धनुष्यबाण Uday Samantचा नाही, हा धनुष्यबाण हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेबांचा आहे. तो काँग्रेसच्या मांडीवर होता, तो आम्ही खेचून आणलाय. तुम्हाला खरा आमच्याबद्दल अभिमान पाहिजे होता की आम्ही जो धनुष्यबाण काँग्रेसच्या खांद्याचा होता तो हिसकावून आणला, काढून आणला, ती धमक आणि मर्दानगी आम्ही दाखवली. खरं तुम्ही आमच्या सोबत पाहिजे होता, पण तुम्ही ज्यांनी शिवसैनिकांना सांगितलं आमदार झाल्यानंतर, सचिनजी त्याचे साक्षीदार आहेत, आबा तुम्ही देखील साक्षीदार आहात, याच उबाठाच्या उमेदवारांनी आमदार असताना सांगितलं शिवसैनिकांनी फक्त एकच काम करायचं, मी आमदार आहे, माझ्या पालखीचं भोई व्हायचं, मी त्या पालखीत देव म्हणून बसणार आहे, माझ्या पालखीला फक्त खांदा द्यायचं काम करायचं, बाकी शिवसैनिकांचं काम काय नाही, त्यांनी गड्यासारखं राबायचं. हे सांगणारे उमेदवार आज उबाठाचे उमेदवार आहेत आणि त्यांची पालखी घेऊन काही पुढे नाचतायत, ह्याचं मला फार दुःख आहे. आणि म्हणून आबा मला सांगायचं आहे की तुम्ही योग्य निर्णय घेतला, तुमचा कधी अवमान आणि अपमान होणार नाही, ही आमच्या सगळ्यांची जबाबदारी आहे. पाटणकर असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील, त्यांचा पण कधी अवमान होणार नाही, ही आमची जबाबदारी आहे. पण तुमची देखील एक जबाबदारी आहे, तुम्ही देखील ठणकावून विचारलं पाहिजे. हा धनुष्यबाण वंदनीय बाळासाहेबांचा होता, हा बाळासाहेबांचा धनुष्यबाण काँग्रेस बरोबर ज्यावेळी गेला त्यावेळी तुमची नियत कुठे गेली होती, तुमचा स्वाभिमान कुठे गेला होता. आणि म्हणून सांगतो, एक भाषण आहे का वंदनीय बाळासाहेबांचं, हे आंबेशेत मध्ये का सांगतोय, तर आंबेशेत वंदनीय बाळासाहेबांचा विचाराचा बालेकिल्ला आहे, धनुष्यबाणाचा बालेकिल्ला आहे. आणि त्या वंदनीय बाळासाहेबांनी सांगितलं होतं की ज्यावेळी काँग्रेस बरोबर युती करण्याची वेळ माझ्यावर येईल त्यावेळी शिवसेनेचं दुकान मी बंद करीन, परंतु त्या काँग्रेस बरोबर जाणार नाही. एवढा स्वाभिमानी आमचा नेता होता वंदनीय बाळासाहेब ठाकरे. आणि वंदनीय बाळासाहेब ठाकरेंच्या समोर नतमस्तक होताना आम्हाला देखील अभिमान वाटतो, कारण त्यांचा धनुष्यबाण आज आमच्या सोबत आहे. आणि त्यांचे विचार कदाचित वारसा हक्कानं नाही, परंतु विचाराचा वारसा घेऊन जाणारे, पुढे घेऊन जाणारे एकनाथ शिंदे साहेब आहेत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतोय, त्यांच्या पक्षामध्ये आम्ही काम करतोय. त्या धनुष्यबाणासमोर आपण सगळ्यांनी मिळून मतदान करावं एवढीच विनंती या आंबेशेत गावामध्ये आल्यानंतर करतो. तुम्ही सगळे धनुष्यबाणावर प्रेम करणारे आहात, धनुष्यबाणाला मानणारे आहात, म्हणजे हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरेंना मानणारे आहात, साहेबांना मानणारे आहात. तर त्यांना खऱ्या अर्थानं जर आदरांजली व्हायची असेल तर आंबेशेतातलं एकही मत धनुष्य सोडून कुठे बाजूला जाणार नाही याची दक्षता आपण सगळ्यांनी घ्यावी एवढीच विनंती करतो. 20 तारखेला उदय रवींद्र सामंत याच्या नावासमोरचं धनुष्यबाणाचं बटन दाबून फार मोठं विक्रमी मताधिक्य या आंबेशेत मधनं मला मिळवून द्यावं, आपले विक्रमी आशीर्वाद द्यावेत एवढीच विनंती करतो. माझी लाडकी बहीण योजना ही कधीही बंद होणार नाही हा तुम्हाला शब्द देतो माझ्या लाडक्या बहिणींना आणि माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद, धन्यवाद साहेब. आजच्या या सभेसाठी तुम्ही सर्वजण उपस्थित झालात त्याबद्दल मी तुम्हा सर्वांचे आभार मानतो. आणि येत्या 20 तारखेला म्हणजेच अजून बरोबर 4 दिवसांनी सकाळी उठून देवपूजा झाली की 1 नंबरचं बटन, EVM मशीनवरचं 1 नंबरचं बटन दाबून आपलं बहुमोल मत माननीय उदयजी सामंत यांना द्यावं अशी मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो आणि आजचा कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.